नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की विठ्ठल नानांच्या दावणीतील नंदी नक्की कोणत्या मैदानात दिसणार. आणि विठ्ठल नानांचा फॅन बेस अखंड महाराष्ट्रामध्ये भरपूर आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यांच्या दावणीमध्ये बदला असेल, नाग्या असेल आणि तेजा असेल, सर्व टॉपचेच नंदी आहेत. आणि मित्रांनो, तेजा तर मित्रांनो सध्या फुल फॉर्ममध्ये चालू आहे. आत्ताच झालेल्या एक आदत एक बैल जे गारलेवाडी येथे मैदान झालं, त्या मैदानामध्ये नाशिक एक्सप्रेस विराटसोबत तेजाने एक नंबर केला आहे. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा अ, तेजाने दाखवून दिलं आहे की तेजासुद्धा ये येणारा काल गाजवणार आहे. तर तेजा आता नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, एक एक एप्रिलला आपण बघायला गेलो तर आदतची सुद्धा मैदान आहेत, परंतु एक भव्य दिव्य अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात नक्कीच तेजाचं एक टॉपचं नियोजन आहे. अ, पायरा कोण असेल अद्याप अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्की सांगेल. परंतु या मैदानामध्ये तेजा आपल्याला नक्की पळताना दिसेल आणि नक्की यासुद्धा मैदानात तेजा टॉपचा पायरा घेऊन येईल आणि गुलाल घेईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.